आणि त्यापासून सुटका करण्यासाठी तुम्ही आता सत्तेत सहभागी झाला, अशा पद्धतीचा तुमच्यावरती आरोप देखील केला जातो.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो.
प्रामुख्याने ज्या काही यंत्रणा असतील त्यांना मी त्यावेळेला देखील गेलो आहे त्यांच्याकडे आणि त्या यंत्रणांना जे काही सहकार्य पाहिजे ते दिलेलं आहे ना. आणि त्यामुळे कोर्टामध्ये देखील तुम्हाला कळून आलेलं आहे की काय झालेलं आहे आणि कशा पद्धतीने होत आहे. आणि म्हणून जे काही अशा पद्धतीच्या यंत्रणा असतील तर त्यांना आपण सहकार्य देणं आणि त्यातनं आपल्याला जे योग्य आहे ते योग्य तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जातं.
वायकर साहेब, तुम्ही आता पक्षप्रवेशाच्या वेळी संपूर्ण पाढा वाचून दाखवला की किती कामं तुमची मतदारसंघातली रखडली आहेत. खरं तर सरकार म्हणून सरकार विरोधकांना फंड देत नाही, त्यामुळे विरोधक सत्ताधाऱ्यांमध्ये जाऊन सामील होतात का, हा सवाल आहे.
बघा, मी कोर्टात देखील गेलो होतो. अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ फंड, कोर्टाने काय निर्णय दिला तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे फंड हा मिळाला पाहिजे आणि सत्तेत असतं त्याला जास्तच मिळतं.
सत्तेत म्हणून झाले.
वायकर साहेब, तुम्ही एक उल्लेख केला की मी विकासासाठी आपल्या म्हणजे एकनाथ शिंदे सोबत तुम्ही खांद्याला खांदा लावून काम करणार. खरं तर गेले अनेक वर्ष तुम्हाला राजकीय अनुभव आहे, तुम्ही सत्ताधारी देखील राहिलात, विरोधी पक्षात देखील राहिलात, मंत्री देखील राहिलेला, पण असं काय घडलं की एवढ्या उशिरा आपल्याला कळालं की आपल्याला सत्तेत राहावं लागेल?
मी कोर्टात गेलो होतो ना, अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ फंड नाही माझा पास झाला. सभागृहामध्ये मग मी त्या गोष्टी मांडल्या आणि मग सत्तेशिवाय पर्याय नसतं. सत्ता असेल तर तुम्ही सर्व काम करून देऊ शकता. तुम्हाला ज्यावेळेला लोक निवडून देतात त्यावेळेला त्यांची इच्छा असते, व्यक्ती पक्ष तर असतंच, पण व्यक्तीकडनं ती कामं देखील झाली पाहिजे, प्रामुख्याने महत्वाचं असतं.
एक मिनिट, एक मिनिट. अरे बाबा, 2.5 वर्षाची सत्ता अगोदर होती, तिथं कामं झाली असती तर त्यांनी तिकडे आले असते का? आता त्यांना विश्वास आहे की हे सरकार काम करणार आहे आणि त्यामुळे मलाही अनुभव आहे अगोदरच्या सरकारचा, कारण मी होतो त्याच्यात. आणि यांनाही खरं म्हणजे काही जे काही यांना काही लोक सांगत होते की एकनाथ शिंदेमुळे हे झालं, मला काही लोक सांगत होते रवींद्र वायकरमुळे हे झालं. ते आमचं आता दोघं बसल्यामुळे आम्ही रुबरू बोललो, त्यामुळे कळलं की आमचं दोघांच्या मध्ये काहीच नाही, परंतु ते निर्माण करण्याचं काम कुणीतरी केलं. आता ते त्यांना भिंत आता नाहीये. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो साध्या सोप्या ह्याच्यामध्ये की 2.5 वर्षाचं पूर्वीचं सरकार त्याचंही काम तुम्ही पाहिलेलं आहे आणि 1.5 वर्षाचं हे सरकार आमचं त्याचंही तुम्ही काम पाहिलेलं आहे. त्यामुळे अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत. खरं म्हणजे बाळासाहेबांची शिकवण आम्हाला काय, लोकांच्या उपयोगी या, लोकांची कामं करा, लोकांना मूलभूत सोयी सुविधा पुरवा.
हे अधिकार असताना तेव्हा जे झालं नाही, परंतु जेव्हा मी मुख्यमंत्री झाल्यानंतर आज आमच्या आमदार आणि खासदारांना जो विकास निधी जो मिळालेला आहे ते त्यांच्या शेवटी प्रत्येक आमदार खासदाराचं काय मत असतं, आपल्या मतदारसंघातले लोकांचे प्रश्न काय ते सुटले पाहिजे. शेवटी लोक का निवडून देतात त्यांना? लोक निवडून याच्यासाठी देतात की हा लोकप्रतिनिधी आमचं काम करेल. आणि त्यामुळे मुंबई महापालिकेमधले देखील उबाठा गटाचे जवळपास 45 नगरसेवक शिवसेनेमध्ये आलेले आहेत, 45, आणि इतर सगळे इतर पक्षाचे मिळून 54 नगरसेवक आलेले आहेत. ते कशाला आले? विकासासाठी आले, त्यांच्या वार्डामध्ये कामं झाली पाहिजे म्हणून आले. जर सत्ता आपल्याकडे आहे, अधिकार आपल्याकडे आहेत, तर निधी देऊन त्यांच्या विकासाची कामं मार्गी लावण्याचं काम आपलं आहे. आणि हा विश्वास,
वायकर साहेब, तुमच्यावरती भाजपच्या अनेक नेत्यांनी जो आहे तो भ्रष्टाचाराचा आरोप लावलेला होता. खरं तर त्यांच्या विरोधात, अर्थात किरीट सोमय्या आणि इतर भाजपच्या नेत्यांच्या विरोधात तुम्ही अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार का?
अरे ते जाऊ दे, आता झालं ते, आता तुम्ही कशाला काढताय आता ते पुला खालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. आता पॉझिटिव्ह हे बाबा, एक मिनिट, त्यांनी, अरे बाबा ऐका, अरे अरे ऐका, ते आता पॉझिटिव्ह बोलतायत, विकास त्यांना त्यांच्या मतदारसंघात करायचा आहे हे जाहीर, आणि त्यांनी मला पत्र दिले जी जी कामं आहेत ती, त्यामुळे विश्वास त्यांना. आता तुम्ही एकाच दिवशी सगळं विचारता, तुम्ही नंतर तुम्ही
साहेब, तुम्हाला असं वाटत नाही का की वायकर साहेबांना आपल्याकडे यायला उशीर झाला, आचारसंहिता लागणार आहे, विधानसभा
अरे बाबा थोडा वेळ लागतो ना सगळं विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करायला. आणि त्यामुळे आपल्याला मी सांगतो, तुम्ही एकाच दिवशी सगळं विचारू नका, हळूहळू तुम्हाला संधी मिळेल ना. तर आता मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून, अरे बाबा त्यांनी सगळं सांगितलंय, मी तुम्हाला सांगतो, काही काही संभ्रम होते, काही एक दुसऱ्याच्या बद्दल काही समज गैरसमज होते, ते जेव्हा दूर होतात तेव्हा माणसं एकत्र येतात. जेव्हा मधला माणूस बाजूला होऊन ते डायरेक्ट थेट दोघं भेटतात तेव्हा त्या सगळ्या गोष्टी उलगडल्या जातात आणि ती.